आज आपण संक्रांत स्पेशल तिळाचे अर्धा किलोच्या अचूक प्रमाणात खुसखुशीत लाडू करण्यासाठी, मऊसूत लाडू करण्यासाठी मी काही टिप्स सांगितलेल्या आहेत. जर तुम्हाला खुसखुशीत लाडू करायचे असतील तर ते लाडू 2 ते 3 महिने अगदी खुसखुशीत राहतात हे मी तुम्हाला 100% खात्रीने सांगते. मऊसूत तोंडात टाकताच विरघळणारे लाडू आजी आजोबासुद्धा खाऊ शकतात. हे सुद्धा कसे करायचे हे आपण आजच्या रेसिपीमध्ये बघणार आहोत. बऱ्याच घरात तिळाचे लाडू केले जातात. पाक नीट न शिजवल्यामुळे ते चिवट होतात, कडक होतात. हे सगळं होऊ नये म्हणून मी तुमच्याबरोबर योग्य प्रमाण शेअर केलेलं आहे. वाटीने, कपाने किंवा ग्रामने सुद्धा सांगितलेले आहे. पहिल्यांदा जरी बनवत असाल तरी तुम्हाला खुसखुशीत लाडू घरामध्ये तयार करता येतील. रेसिपी भरपूर टिप्ससहित तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे म्हणून ती अगदी शेवटपर्यंत पहा. ग्रामच्या प्रमाणामध्ये बघितलं तर मी इथे पाव किलो गावरान तीळ घेतलेले आहेत. आपण ते कपाने मोजून बघूया. तर इथे 1 कप एवढं हे तीळ झालेले आहेत आणि उरलेले तीळसुद्धा मी या कपात घालून घेते. तर पाव कप म्हणजे 1 कप आणि हे वरती पाव कप एवढे आपले हे तीळ आहेत. तुम्ही वाटीने सुद्धा एका त्या मोजू शकता. तर इथे 1 कप आणि वरती पाव कप म्हणजेच आपले हे पाव किलो वजनी प्रमाणामध्ये तीळ आहेत. त्यासाठी मी इथे पाव कप भाजून सोललेले शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणेसुद्धा मी एका वाटीमध्ये काढून घेतले. आता आपल्याला त्याच कपाने, ज्या कपाने आपण तीळ मोजले त्याच कपाने साधा गूळ घेतलेला आहे, चिकीचा गूळ घेतलेला नाही. कपाने बघाल तर बारीक करून भरून गच्च 1 कप एवढा गूळ आहे. वजनी प्रमाण म्हणाल तर 300 ग्राम एवढा गूळ घेतला. 1 चमचा तूप घेतलेला आहे. इथे मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. तर आपल्याला पहिले ते कुटून घ्यायचे आहेत. तुम्ही हे मिक्सरमध्ये सुद्धा करू शकता, पण जर असे एका कपड्यावरती ठेवून तुम्ही जर वरतून असे हलक्या हाताने कुटून घेतला तर त्याचा एकदम भुगा होणार नाही. छान असे 3 ते 4 तुकड्यामध्येच ते कट होतील आणि मग लाडूमध्ये दिसायला सुद्धा छान दिसतात आणि मग दाताखाली लाडूमध्ये आल्यावर खायला सुद्धा छान लागतात. हलक्या हाताने मी हे शेंगदाणे कुटून घेतलेत. तुम्ही एखाद्या तांब्याने किंवा पावभाजीच्या मॅशरने सुद्धा हे बारीक करून घेऊ शकता. शेंगदाणे बघाल तर भुसा झालेला नाही, छान 3 ते 4 तुकड्यातच आपले ते बारीक झालेले आहेत. तुम्हाला मी इथे सांगेल, जर तुम्हाला मऊसूत लाडू एकदम करायचे असतील, तोंडात टाकताच विरघळणारे, तर शेंगदाणे जे आहेत ते तुम्ही कुटून न घेता मिक्सरला फिरवून घ्या. म्हणजे शेंगदाणे थोडे जास्तसे बारीक झाले की तुम्हाला ते चावावेसुद्धा लागणार नाहीत. तीळ भाजताना गॅस मी मध्यम ठेवलेला आहे. तीळ भाजताना अगदी खालपासून ते परतत राहायचे, म्हणजे तीळ एकसारखे सगळीकडून व्यवस्थित भाजले जातात. तीळ भाजले का हे कसे ओळखणार, तर तीळ थोडे तडतड करायला लागले, अगदी हलका त्याचा कलर बदली झाला की समजायचं तीळ आपले भाजले गेलेले आहेत.
तिळाला जास्त डार्क रंग येईपर्यंत भाजायचं नाही, तिळाची चव बदली होते, तीळ थोडेसे कडवट लागतात, म्हणून आपल्याला हलका कलर बदली झाला, तीळ तडतड वाजायला लागले की समजायचे आपले तीळ चांगले भाजून झालेले आहेत. इथे आता हलकासा रंग तिळाचा बदली झालेला आहे. मी गॅस बंद करून घेतला. आता हे मी काढून घेते. त्याच कढईमध्ये मी हा गूळ घालून घेतलेला आहे. गॅस आपल्याला एकदम कमी ठेवूनच गूळ वितळवून घ्यायचा. गूळ एकदम असा बारीक चिरून घेतला की गूळ वितळायला वेळ लागत नाही, अगदी गूळ पटकन वितळला जातो. गूळ असा आपल्याला खालून वर असा ढवळत राहायचा, म्हणजे गूळ खाली चिकटणार नाही, तर पटकन त्याचा पाक जो आहे तो लगेच तयार होईल. गॅस अजिबात आपल्याला इथे आता कुठेच मोठी किंवा मध्यम करायची नाही, तर एकदम कमीच ठेवायची आहे. लाडूला चांगली चकाकी यावी म्हणून मी इथे एक छोटा चमचा तूप घालून घेतलेला आहे. तूप तुम्ही नाही घातलं, स्किप केलं तरीसुद्धा चालेल. तूप घालून फक्त मी ते मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण हे लाडू खुसखुशीत होण्यासाठी मी इथे छोटा एक चमचा साखर घालून घेतलेली आहे. साखर घातल्यामुळे लाडू 2 ते 3 महिने संपेपर्यंत अगदी खुसखुशीत राहतात. पण मी तुम्हाला इथे सांगेल, जर तुम्हाला मऊसूत लाडू पाहिजे असतील तर तुम्ही अजिबात साखर घालू नका, किंवा तुम्हाला मऊसूत आणि खुसखुशीत दोन्ही लाडू पाहिजे असतील तर तुम्ही इथे अर्धा चमचा साखर घालून घ्या. मी 1 चमचा एवढंच ह्यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. पाणी घातल्यामुळे गूळ आहे तो हलका होतो. गूळ हलका झाला की लाडू मऊसूत आणि खुसखुशीत होतात, म्हणून आपल्याला 1 चमचा पाणी घालून घ्यायचं आहे. पाक बघण्याची मी तुम्हाला एकदम अचूक पद्धत दाखवते. एका प्लेटमध्ये मी पाणी घेतलं, त्यामध्ये मी थोडासा पाक घालून घेतला. तुम्ही बघाल तर हा जेलीसारखा झालेला आहे. असाच आपल्याला हा पाक पाहिजे, पण ह्याची जर गोळी केलात ना तर अगदी व्यवस्थित गोळी तयार झाली पाहिजे. पाक जेलीसारखा पण पाहिजे आणि त्याची अशी गोळी तयार झाली पाहिजे, मग समजायचं आपला अगदी पाक व्यवस्थित तयार झाला आहे. ह्यापेक्षा जराही जास्त जर तुम्ही पाक शिजवला तर लाडू कडक तयार होतील. इथे मी तीळ, शेंगदाणे आणि वेलची पावडर घालून घेतली. तीळ शेंगदाणे आपल्याला मिक्स करताना चमचा जो आहे तो खालून वर करायचा, म्हणजे तीळ आणि शेंगदाणे गुळामध्ये व्यवस्थित मिक्स होतील. व्यवस्थित मिक्स झाले, गूळ आहे तो प्रत्येक तिळाला छान असा कोट झाला की आपल्याला लाडू बांधायला खूप सोपे जातात. अगदी पटापट आपल्याला लाडू बांधता येतात. म्हणून मिक्स करताना जर आपण व्यवस्थित मिक्स केलं तर लाडू आपले छान गोल गोल आणि पटापट वळले जातील. इथे तुम्ही बघाल तर अगदी छान मी गॅस एकदम कमी ठेवूनच तीळ आणि शेंगदाणे जे आहेत ते गुळामध्ये मिक्स केले. आता इथे मी गॅस बंद करून घेतलेला आहे. आपली कढईसुद्धा गरम आहे आणि आपला बर्नरसुद्धा गॅसचा गरम आहे.
त्यामुळे ही कढई आपल्याला गॅसवरतीच ठेवायची आहे. लाडू वळताना हाताला चटके बसू नये आणि सगळे लाडू एका साईजमध्ये व्हावे त्यासाठी आपल्याला हा असा चमचा घ्यायचा. असा चमचा प्रत्येकाच्या घरामध्ये असतो. त्या चमच्याला जर असा तुपाचं बोट लावायचं आहे आणि असं मिश्रण चमच्यामध्ये घेऊन आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायचे. तुम्ही बघाल तर अर्धा त्याचा वरचा आकारच आहे ना तो गोलच आलेला आहे. एकाने जर चमच्यामध्ये असं हे मिश्रण ताटात काढून दिलं आणि एकाने जर हे लाडू वळले तर एका मिनिटाच्या आतच आपले हे सगळे लाडू वळले जातात. लाडू वळायला अजिबात वेळ लागत नाही. असं चमच्याने जर तुम्ही मिश्रण काढून घेतला तर सगळे लाडू एकसारखेही होतील, हातालाही अजिबात चटका लागणार नाही. पण जर तुमच्याकडे असा चमचा नसेल तर काय कराल, एका प्लेटमध्ये किंवा एका भांड्यामध्ये फ्रीजमधलं थंड पाणी घ्या. थंड पाणी घेतल्यामुळे अजिबात तुम्हाला हाताला चटके लागणार नाही. मी इथे हाताला बघाल तर पाणी, तेल, तूप काहीही लावलेलं नाही. मी असेच लाडू वळून घेते. आपण चमच्याने काढून घेतलेले आहेत त्यामुळे अर्धा आकारच त्याला गोल आलेला होता. फक्त आपल्याला आता अर्धाच आकार द्यायला वेळ लागला नाही. इथे कढई बघाल तर अगदी स्वच्छ आहे, अजिबात तिळगुळ त्याला काहीही राहिलेलं नाही. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपले इथे अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये लाडू करून तयार झाले. एक लाडू मी तुम्हाला तोडून दाखवते. अगदी सहज तुटत आहे. मी तुम्हाला त्याचे इतके बारीक बारीक तुकडे करून दाखवले. हे लाडू जर तुम्ही साखर घालून केला तर अगदी संपेपर्यंत ते खुसखुशीत राहतात. पण साखरेचं प्रमाणसुद्धा जास्त करू नका. साखरेचं प्रमाण जास्त झालं की लाडू कडक होतात. तुम्हाला एकदम मऊसूत आणि खुसखुशीत लाडू हवे असतील तर साखर अर्धा छोटा चमचा घाला, म्हणजे तुमचे लाडू अगदी संपेपर्यंत मऊसूतही राहतील आणि खुसखुशीत राहतील. साखरेमुळे लाडू खुसखुशीत राहतात, पण तीच साखर जर जास्त झाली तर लाडू कडकही होतात. हे फक्त तुम्ही लक्षात घ्या. इथे आता आपले तिळाचे लाडू तयार झाले. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. तुम्ही नक्की घरी करून बघा आणि तुमचे अनुभव कमेंट करून शेअर करा. भेटूया लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.